नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती पांढरकवडा कापूस ए के एच फोर मध्यम स्टेपल आवक सातशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक बाराशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल आवक सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल आवक चौतीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल आवक एकशे तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार पाचशे ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल आवक दोन हजार सातशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल आवक आठशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबाडा कापूस लोकल आवक त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेरपळ सपंत कापूस लोकल आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल आवक एकशे पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक सतराशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक बाराशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक दोनशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल. तर हे होते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.